नमस्कार. हा अत्याचार अजून किती दिवसापर्यंत महिलेने सहन करून घ्यायचं हो? केवळ आजपासूनच नाही तर महाभारत रामायणापासून महिलेवर अत्याचार होत आहे. आज अशी घटना तिथं घडली, आज तिथं घटना अशी घडली. कोणती घटना ऐकायला भेटते महिलावरच? महिलेने काय गुन्हा केलेला आहे? अरे ज्या माणसाची अशी नियत महिलेबद्दल वाईट आहे, जे माणसं अशी कृत्य करतात त्यांना सजा देऊ नका, दहा वर्षाची, पाच वर्षाची किंवा जन्मठेप. अहो त्यांना चौकामध्ये आणून फाशी द्या, फाशी. सरकारांना माझी ही विनंती आहे की अशा माणसाला भर चौकात फाशी द्या, फाशी देऊन त्याला मारून टाका, तरच ती फाशी बघून इतर माणसाची स्थिती काय होईल? अर्धे मेले होईल, अर्धे मेले, आणि अर्धे मेले तर होईलच, परंतु त्यांच्या मनात अशी एक भीती होईल की इतरांना छळलं, इतरांना काही त्रास दिला, म्हणजे महिलांना त्रास दिला तर काय याचा परिणाम भोगावा लागेल. सरकारांना माझी एकच नम्र विनंती आहे की आज बांगलादेश नाही तर अशा कितीक देशामध्ये, कितीक राज्यामध्ये अशा घटना घडत आहेत, तर अशा माणसाला भर चौकात फाशी द्या आणि असा नियम, असा संविधान बनवा, ही सरकारांना नम्र विनंती आहे.